मित्रांनो नमस्कार. हसताय ना, हसलेच पाहिजे. आज माझ्या तोंडामध्ये जिभेला छाला होऊन गेला आहे, बोलायला थोडासा त्रास होतोय. आणि मी अशा एका जागेवर आलो आहे की आमचे वडील श्री केशवराव गोबजी पाटील, अंतुर्ली बुद्रुक म्हणजे बुवाची अंतुर्ली म्हणून प्रख्यात आहे. अं, तिथे एकविरा देवीचं मंदिर आहे शेतामध्ये, त्या मंदिराकडे आपण आलो आहेत आणि तुम्ही सुद्धा दर्शन करून धन्यवाद. इथे सर्व सेवा दिली वडिलांनी. अं, मंदिराचं दर्शन करण्याआधी मी तुम्हाला हे जे वडिलांनी झाडं झुडपं, म्हणजे आता जवळजवळ पाच वर्षापासून वडील येत नाही थकून गेल्यामुळे. अं, पाच वर्षाआधी इथे इतकं नंदनवन होतं की खूपच सुंदर होतं. आणि इथे भंडारा वगैरे पण व्हायचा, म्हणजे जेवणाचे प्रोग्राम पण व्हायचे, वरणबट्टी, खिचडी, भात असे प्रोग्राम पण व्हायचे. तर हे मंदिर आहे छोटंसं, हे पण वडिलांनी स्वतः तयार केलेलं आहे. आणि इथे त्रिवेणी पण लावलेली आहे, म्हणजे नीम, अं, पिंपळ आणि बेलचं झाड अशी त्रिवेणी वडिलांनी लावलेली आहे. <clears throat> हे जे झाडं झुडपं आहेत, नारळाचं झाड वगैरे, हे सर्व वडिलांनी लावलं आहे, इथे चकाचक केलेलं आहे. आणि हे जे मंदिर आहे इथे ओम हवनकुंड केलेलं आहे. हे बघा, देवीचं दर्शन मी तुम्हाला करवतो. हे आहे एकविरा माता, जी आमची कुळदेवता आहे महाले बोरसे मंडळीची. तसं तर थोडंसं दुविधा आहे की कोणी पेंडकाई सांगतो, कोणी एकविरा देवी सांगतो, पण आम्ही आधी एकविरा देवीला मान देतो. तर हे आहे अंतुर्ली गावातील गिरड रस्त्यावर एकविरा देवीचं मंदिर. ही मूर्ती सुद्धा बाबांनीच घडवली होती. हा फक्त एक दगड होता, तिला शेंदूर वगैरे लावून डोळे वगैरे, हे जे हार वगैरे, हे सर्व बाबांनी घडवलेलं आहे. आणि हे सर्व बाबांची म्हणजे एक प्रकारची कलाकृती आहे. नाक वगैरे असं सर्व बाबांनी घडवलेलं आहे. दर्शन करून घ्या एकविरा देवीचं, तुम्हाला घरबसल्या दर्शन होतं. तुमच्या जीवनातील अं, तुमच्या जीवनातील प्रॉब्लेम म्हणजे समस्या किंवा दुःख, आरोग्याच्या समस्या असतील तर त्या एकविरा देवी दूर करेल अशी मी एकविरा देवीला प्रार्थना करतो. आणि हे बघा किती होतं इथे. पण आता इथे पाच वर्षापासून कोणी येत नाही, इथे कोणी साफसफाई ठेवत नाही. इथे नळ पण काढलेला होता पाण्याचा या झाडांसाठी, इकडे नळ होता तो पण बंद झाला होता. तर अशा पद्धतीचे हे मंदिराचं पूजा जवळजवळ बारा वर्ष बारा बाबांनी केली, बारा ते पंधरा वर्ष बाबांनी केली. आणि बाबा दिवसभर इथेच राहायचे. सकाळी सहा वाजता डबा बांधला, घरून आले की दिवसभर इथे था थांबायचे आणि रात्री सहा सात वाजता घरी यायचे आरती वगैरे करून. दोन टाईम आरती व्हायची, हवन पाठ वगैरे व्हायचं इथे. आणि इथे खूप काही पोथी पुराण पण वाचायचे बाबा. आणि आज बाबांची अशी अवस्था आहे की तुम्ही बघा पुढे कशी अवस्था झाली बाबांची. आता हा शेवटचा टप्पा बाबा पार करतायत आणि भगवंत त्यांना शक्ती देवो हा टप्पा पार करण्यासाठी, अशी मी तुमच्या माध्यमातून सर्वांनी प्रार्थना करा भगवंताला, पिता परमेश्वराला अशी विनंती करतो. मी त्यांचा मुलगा योगेश केशवराव पाटील. त्यांनी भरपूर मंदिरांचे कामं केले आहेत. ब्रह्मपुरी महाराजांच्या मंदिराचं काम केलेलं आहे. गावातील विष्णू भगवानचं मंदिर आहे गिरणा नदीच्या काठावर गिरडला, तिथे पण जवळजवळ आठ दहा वर्ष राहिले बाबा, तिथे पण नंदनवन केलं होतं. तर असे बाबा आज शेवटचा टप्पा पार करताना त्यांना काही वेदना पण होत आहेत, जुन्या आठवणी पण येतात.
तर त्यांना पिता परमेश्वर या टप्प्यातून व्यवस्थितरित्या सुखरूपरित्या पार करू देव, हीच भगवंत चरणी प्रार्थना. आणि त्यांची सेवा करण्याचा मी छोटासा प्रयत्न करतोय, तर भगवंत मला शक्ती देवो त्यांची सेवा करायला, अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना. चला पुढे बाबांचं काही गोष्टी ऐकूया आपण आणि ब्लॉगला इथे सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून द्या. तुझे भक्त केशवराव गुबजी पाटील हे शेवटच्या टप्प्यातून प्रवास करतात जीवनाचा, त्यांना शक्ती दे, त्यांच्या पाठीमागे कायम उभी राहा, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. हे इकडे मंदिर आहे. हा इकडे जो जाणारा रस्ता आहे हा अंतुर्लीकडे जातो, हा इकडे गिरडकडे जातो, इकडे ह्या साईडला, हा इकडे भातखंड उतराण वगैरे असं आहे. तर हे आमचं गाव दिसतं, इथून दिसत असेल तुम्हाला, पाण्याची टाकी दिसते ना, ते गाव आहे. झुमतं काही होणार नाही असं दिसतंय का पाण्याची टाकी? इथे ऊन असल्यामुळे मला काही दाखवता येत नाही, पण दिसत असेल बहुतेक. चला मग घरी.
बाबा चालना कुठे बाबा कुठे बाबा. हरिओम हे जय माता जय माता जय माता जय हो महाराज राजेश्वरी जय हो मा जय हो मा जय हो जय हो जय हो. सब सब अडीच महिन्यापर्यंत तरी भक्ती केली आणि मग
हं. हां हां.
काही काळजी
हं.
महाराज वास्तवाला डॉक्टर प्रकाश टाकी रविवारी त्यांना
हं. हां हां हां.
गौडी डॉक्टर,
हं.
एकच तुम्ही एक डॉक्टर हां पण हा वाचला
मग देखेल ना, मग देखेल ना. पाचोरा ना. हां.
गौडी डॉक्टर.
गवळी डॉक्टर.
हा सव्वा महिना चौदा मालकरी भोपाळकर तिकडे सव्वा
हां हां.
हम्म.
बाबा वैती का माते मोबाईल दाखवायचं.
मग ती कोणाकडे गेली होती बरे अमुक अमुक कोणाकडे होती असं त्यांनी त्यांच्या घरी स्वयंपाकाला बोलवलं.
बाबा कायम जिवंत रे युट्यूबवर
हा हा बोला ना तुम्ही.
व्हिडिओ टाकेलच नाही ना, पहिले ना बी टाकेल युट्यूबला व्हिडिओ
दस वीस स्वयंपाकाला आम्ही बोललो होतो.
बाबांनी तोंड बाबा.
बाबा कोणल्या?
मग.
मला जायचं.